नमस्कार मंडळी, मी अलंकार मोरे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या एका मुलाखतीत. आजची मुलाखत जराशी वेगळी आहे. आज आपण आलेलो सोन्या पन्नास पन्नास केसरी अ, पर्व दुसरे आदत बै आदत बैल मैदान पार पडलं. तर या मैदानात एक अ, कोल्हापूर जिल्ह्यातून एक अ, ब- मास्तर नावाचं वासरू आलं. वासरू एकदम कमालीचा. वासराचा इतिहास बघायला गेलं तर खूप अ, अ, अवघड आहे म्हणजे म्हणता येईल, कारण प्रत्येक मैदानात त्याने एक नवीन काहीतरी पराक्रम करून दाखवला. पण आज ते वासरू पळलं, ते सगळ्यांच्या डोळ्यात पाणी सांडलं त्या वासरानं. तर त्याचा संपूर्ण आतापर्यंतचा आपण प्रवास जाणून घेऊयात थेट मालकांकडून.
मी प्रितेश पाटील भादुले.
हां.
अं, माझी कबड्डीची अकॅडमी आहे, कबड्डीच्या मुलींचा संघ आहे माझा जिजाऊ फाउंडेशन म्हणून.
हां.
तो पोखर्णीमध्ये माझी अकॅडमी आहे.
हां.
आणि मी वारणा कॉलेजवरती आता सध्या फिजिकल डायरेक्टर म्हणून काम करतोय.
हम्म. हां, तुम्ही शिक्षक आणि हा बैलगाड्यांचा नाद कसा काय? हा म्हणजे घरचाच नाद आहे का का?
हा, अगदी म्हणजे घरात आमच्या आजोबांची बैल आजोबांची आजोबांची बैली होती.
हां.
पण अं, कसं झालं, आजोबांनंतर ना आमच्या बा नंतर ना कोणी बैलांचं हे केलं नाही. आजोबा गेल्यानंतर आमचं काय हे नव्हतं.
हां.
बैलांची आवड तर होतीच लहानपणापासून.
हां.
पण अं, असं हे म्हणजे अचानकच एक वेगळंच अं, म्हणजे आम्ही बैल घेतला, मी माझ्या कारकिर्दीत एक छोटं वासरू घेतलं, त्याला घडवलं.
हम्म. हे खरेदी केलं का घरचंच आहे?
हे हे खरेदी केले जातात.
याची खरेदी कुठून केलेली काय?
ह्याची खरेदीच आमच्या इथं- अ, माझ्या इथं ते बावची म्हणून गाव आहे, त्या बावचीतच आम्ही अं, अनिल भाऊ अनिल अनिल जाधव म्हणून त्यांचं त्यांच्याच घरच्या गाईचं वासरू.
हम्म. काय किती रकमेला तरी खरेदी केली?
हे आम्ही दहा हजारला खरेदी केलेलं आहे.
दहा हजार रुपयाची ही खरेदी आहे.
हा.
हां. आणि आतापर्यंतची त्याची शर्यत क्षेत्रातली काय कारकीर्द आहे, म्हणजे कोणत्या कोणत्या मैदानावर पळाय तुम्ही?
आत- तुम्हाला सांगू का दादा, याला आम्ही जसा मैदानात बाहेर काढलं तसं त्यानं सलग बारा मैदान कधीच गट म्हणजे गटाला मारच खाल्ला नाही, पण सेमी निघाला नाही.
हां. हां.
चांगले चांगले वेळ काढले, सेमी निघाला नाही. त्यानंतर आमच्या इथं आदत आदत मैदान होतं, त्यामध्ये त्यानं फायनल एक केला.
हां.
त्यानंतर आम्ही घाटावरती पाऊस चालू झाल्यावर तिकडे घाटावरती पळायला लागलो. मग अं, अमरापूर पहिलं आमचं मैदान.
हां.
अमरापूरमध्ये चेतक अं, चेतक घातलं, भागाच्या वाडीचा चेतक घातलेला.
हां.
त्याच्यासोबत आमची गाडी पळताना जोतो तुटलं मध्ये, गाडी पळताना.
म्हणजे गाडी पळताना. हां.
त्यानंतर ना मग आम्ही परत अं, गुरसाळ्याला आलो.
हम्म.
गुरसाळ्यामध्ये आमचं काय झालं की गाडीत अं, म्हणजे अं, झेंडा पडला आणि आमची गाडी सुटलीच नाही लवकर.
हां.
चांगला पैरा होता दिलभर.
हां.
अं, तर त्यानंतर ना मग आम्ही घातला अं, शाहिद हॉटेल नातेपुते शाहिद बहीणचा मोन्या, जो आम्ही माळशिरस मैदानाला घातला.
हम्म. हम्म.
माळशिरस मैना मैदानाला आमच्या गाडी चांगली पळाली.
हां.
चांगली पळाली, एक नंबर तासानं गाडी पळत होती. गाडीची खीळ निघाली आणि मास्तर आमचा म्हणजे जोत्यातनं बाजूला झाला.
हां.
निकाल घ्याय निकालाला होता, चांगला पळत होता.
हां.
त्यानंतर ना आम्ही आता परवा लेंगऱ्यात पळायला आलो.
हां.
लेंगऱ्यात पळायला आल्यावरती आमचा अं, एकोणतीस नंबर गट सुटला. अं, लक्षात तिथे तीस पैरा होता पांगरीचा आणि कुत्रं आडवं आलं.
हां.
चालू.
असे चालू ह्याच्यात म्हणजे सुटला गट आणि मध्येच सुट अडचणी, हा अडचणी येत होत्या अक्षरशः.
हा, काही ना काहीतरी म्हणजे प्रत्येक ह्याच्यात अडचणी आल्या, त्या अडचणींवर तुम्ही मात केली.
अशा ह्या अडचणी आणि हे करत आम्ही जवळपास एक आठ आठ महिने गटाला मार खाल्लाय.
हा.
आज आम्ही तुम्हाला खरं सांगू का, आज एक मानसिकताच केली. आज जर यांना नाही काय करून दाखवलं तर ह्या क्षेत्रात म्हणजे त्या आता हेच करायचं संयम संयम, तरी पण आम्ही संयम करून त्याच्यावरती खूप चांगलं केलं आणि त्यानं आज आमचं म्हणजे पांग फेडलं.
हम्म. हम्म. हा.
ॲक्च्युली तुम्हाला सांगायचं म्हणजे काय, हे वासरू अगदी लहानपणापासून माझ्या अकॅडमीत मुली आहेत, त्या मुलींनी सांभाळलं आणि त्यांच्यासोबतच त्याला डोंगरावरती व्यायामला वगैरे घेऊन त्यांनी चालवायचं, त्यांनी त्याचं सगळं पाक त्यांनीच केलं.
हा. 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 हम्म.
त्यानंतर माझा मावस भाऊ सागर म्हणून आहे, ते सागर पाटोळे म्हणून आमच्याच अकॅडमीच्या मागच आमचे रिलेटिव्ह आहेत, त्यांना सांभाळून त्यांना ह्याच्याकडे लक्ष देऊन मग आमच्या सगळ्या या मुलांची टीम बनली.
हम्म. हम्म.
ते डॉक्टर आहेत.
हम्म.
अगदी तुम्हाला सांगायचं म्हणजे हे वासरू लंपी झालतं, हे डॉक्टर आहेत आमचे मित्र, हा लंपीच होतं.
हा. लंपीत गावलेलं वासरू.
ते सुशांत पवार आमचे मित्र आहेत, डॉक्टर आहेत.
हा.
त्याने अक्षरशः त्याच्याजवळ बसून चार दिवस रोज आम्ही त्यांच्या यांना ते लंपीतनं यांना बरा करून आणि लंपी झाल्यानंतर ना आम्ही पळवायला चालू केलं त्याला, म्हणजे लंपीतनं बरा झाल्यावर.
हम्म. हम्म. हा.
म्हणजे क्षेत्र आता मी खेळाच्या बाबतीत मी सगळ्या खेळात कबड्डीच्या माध्यमातून मी भरपूर विजय बघितले, पण हा बैलगाडी क्षेत्रातला हा सोन्या पन्नास पन्नासचा हा अविस्मरणीय, आयुष्यात जोपर्यंत मी आहे तोपर्यंत हा क्षण विसरणार नाही. की आज खरंच त्यानं गुलाल दिला आम्हाला.
मैदानावर येण्यासाठी म्हणजे घरून किती वाजता निघलेला, कधी निघलेला काय?
आम्ही मैदानावर यायला काल रात्री साडेदहा वाजता निघलेलो रात्री.
हा.
मग इथं आम्ही दीड दीड ते दोनच्या मध्ये पोहोचलो.
हा. हा.
इथं इथं आलो, आम्हाला वाटलेलं आम्हाला ॲक्च्युली आमचं ज्यांचे पहिरे आमचा ज्यांनी केला ते हॉटेल सागर शाहिदभाई, शाहिदभाईंनी आम्हाला नातेपुतेच्या त्यांनी आम्हाला इथं राहायची सोय पण केलेली.
हम्म. हम्म.
पण आमचंच काय झालं, आम्हाला निघायला लेट झाला, मग आम्ही तिथं त्यांच्या सोयी करणार आणि परत इकडे येणार, त्यापेक्षा आम्ही म्हणलो इथं जाऊया.
हा. हम्म. हा.
इथं आलो तर इथं एवढी ग म्हणजे गारठा हे होता.
हम्म. हम्म.
तर त्यातनं ॲक्च्युली तुम्हाला सांगायचं म्हणजे काय, आम्हाला सगळ्यात महत्त्वाचा आभार मानायचं ते इथं एक गुळाचा चहा आहे सातारकरांचा.
हम्म. हा. हा. हा.
तर त्यांनी आम्हाला सकाळी सकाळी एवढं छान म्हणजे त्यांनी सकाळ सकाळी वासराला आंघोळीला आम्ही म्हणतो दादा गरम पाणी द्याल का, तर त्यांनी आम्हाला गरम पाण्याची सोय करून दिली आणि तिथनंच सुरुवात म्हणजे त्यांनी आम्हाला सगळं सहकार्य केलं, म्हणजे त्यांचा आभार स्पेशली मानायचा आहे.
हम्म. हा. हा. हा.
त्याचप्रमाणे तुम्हाला सांगायचं म्हणजे काय, आजचा हा पहिरा आम्ही ज्यांच्यासोबत पाहिलो ते माळशिरसचे नगराध्यक्ष सचिन भैया वावरे यांनी, सचिन भैया सचिन आप्पा वावरे यांनी आम्हाला एवढी चांगली मदत केली की म्हणजे अगदी परवा दिवशी आमचा दुपारी फोन झाला, फोन चालू असताना चिठ्ठ्या टाकल्या, म्हणजे त्यांनी व्हिडिओ देखील वासराचा बाबा सर इतकं सांगतायत तर म्हणजे आप्पांच्यामुळं आज आम्हाला हा गुलाल आहे म्हणायला काय हरकत नाही.
हा. हम्म. हा. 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 हा.
आप्पांनी आम्हाला अगदी निखळ मनानं
आजची अं, गाडी कोणी आणली काय?
आजची गाडी आणली ती चेतन केतन ड्रायव्हर वारून कारुंड्याचे त्यांनी आणली.
कारुंड्याचं. हा.
गट सेमी फायनल तिन्ही.
सुट्टीला म्हणजे कसं आहे अं, मास्तर?
सुट्टीला जरा आता फायनलला थोडंसं त्यानं चुळबुळ जास्त केली, पण दोन्ही सेमीला गटाला त्यानं चांगलं सुट्टीला उभा राहिला आणि तळ तर खूप चांगला.
हा. आणि सुट्टी कोणी केली काय?
अ, ती मा- निखिलनं केली.
हां.
अ, निखिलनं चांगली सुट्टी केली. फायनलला त्याला दुसरी गाडी होती, त्यांनाच एक कोणतरी मला ओळखत नाही, त्यानेच एक दुसरा मुलगा आम्हाला ऍडजस्ट करून दिला, त्यानं पण गाडी चांगली सोडली.
हां, खूप खूप धन्यवाद. आणि मला सांगा काय अ,
तुम्हाला सांगू का, मध्यंतरी आम्ही म्हणजे आत्ता हा परवा म- मास्तर आम्ही कालच्या मैदानात म्हणजे मध्यंतरी बावीस तारखेला जे लेंगऱ्याचं मैदान झालं तिथनं गेल्यानंतर ना अक्षरशः म्हणजे डोळ्याचं पाणी देत होतं की आम्हाला काय होतंय, म्हणजे आता नाही बाबा हे ते आता हे करायचं आहे, म्हणजे असं संयम डगमगत होता संयम.
हं, हं, हां.
पण अं, आज या मैदानात अगदी आप्पांचा फोन आला की सर असा असा पैरा करूया. शाहिद भाई शाहिद भैयांनी आम्हाला फोन केला की असा असा टॉपचा पैरा आहे आणि त्यांना वासरू पाहिजे, तुम्ही बघताय का?
हं.
मग अ, भैया म्हणलं बघतो की. मग त्यांचा लगेच आप्पांचा मला फोन आला, आप्पांनी लगेच अ, आमचा पैरा झाला. हा क्षण मी कधीच विसरणार नाही. म्हणजे बैलगाडी अ, क्षेत्रात मी हा क्षण कायम लक्षात आणि साठवून ठेवेल.
आणि
त्याला गुरसाळ्याला आमची गाडी गुरसाळ्यात काय झाली, गाडी आमची का नाही सुटली नाही. मग आम्हाला कमिटीनं शेवटच्या क्षणाला संधी दिली की एक नंबर सेमीमध्ये नऊ नंबर तासात पळा म्हणून. मग आम्ही काय झालं, गाडी म्हणजे अगदी मुलांनी काय झालं, आता आपल्याला परमिशन देत नाही तर बाबा बैल भरलेली, परत उतरली गडबडीनं गाडी झोपेपर्यंत खाली जाईपर्यंत एक नंबर सेमी वळलेला आणि आमचे ड्रायव्हर होते, त्या ड्रायव्हरांना फोन लागत नव्हता.
हं,
आता गाड्या तर वळल्यात, करायचं काय, मी कधीच गाडी आणली नव्हती.
हां. हां.
मग त्या दिवशी अचानकच म्हणलो चला कोण नाही ड्रायव्हर, आपण बसूया, काय कशी एकदा गाडी कडेला तरी जाऊ दे.
हां. हां.
आणि आम्ही मी बसायचा प्रसंग आला माझ्या आयुष्यात गाडी ठेवायचं म्हणजे आता म्हणलो आपण आलोय खाली तर आता पळूया, आलो.
<laughs> म्हणजे हं. आजच्या मैदानाबद्दल काय सांगाल?
आणखी आजचं मैदान खूप चांगलं झालं, आयोजकांनी इतकं सुंदर मैदान घेतलं त्याबद्दल त्यांचा पण आभार मानतो.
हं,
आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगू का की माझी फॅमिली, त्यांनी मला म्हणजे माझी मिसेस असतील, माझे घरचे असतील, अगदी माझा छोटा मुलगा देखील, त्यांनी मला ह्यात इतकं योगदान दिलं की त्यांचं माझ्या अकॅडमीतल्या ज्या आत्ता आहेत मुली, ज्या गेलेल्या आहेत, त्यांनी या मास्तरला आमच्या चांगलं हे केलं, त्या सगळ्यांचा आभार मानतो.
हं, हां. हं, हं.
आणि या यशाला मी त्या सगळ्यांना म्हणजे त्या सगळ्यांचं यश आहे म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही.
आणि त-
आता हा मास्तर आमच्यातच राहणार, म्हणजे आमच्यातच राहणार, याचा म्हणजे कधी हे होणार नाही.
<laughs>
हा मास्तर आमच्यात कायमस्वरूपी राहणार मास्तर.
हां. काय सांगाल या बैलगाडी क्षेत्रानं काय दिलं आणि काय वाटतंय?
तुम्हाला सांगा, मी माझं फील्ड वेगळंच होतं.
हं,
म्हणजे मी अगदी अ, मी कबड्डी कोचिंगमध्ये करिअर केलं, कबड्डीतनंच मी कॉलेजवरती जॉब करतोय, कॉलेजवर नाही झालं.
हं,
पण अ, मध्यंतराचा काळ फ्लोबॅकचा होता, मला पण थोडं कबड्डीत कबड्डीत म्हणजे हे झाल्यानंतर ना ह्याची आवड निर्माण झाली. आणि ह्यातनं तुम्हाला सांगतो, म्हणजे खरंच सांगतो, एक काळ होता माझ्या कबड्डीच्या टीममध्ये जो आनंद मला मिळायचा म्हणजे जिंकलेला, आज हा आनंद अविस्मरणीय म्हणजे एक वेगळाच आहे.
हं, हं.
आणि ह्यातनं खरंच बैलगाडी क्षेत्रातनं खूप शिकण्यासारखं पण खूप आहे.
हां.
म्हणजे संयम क- जर तुम्ही आता मला वासरानं दाखवलं, बाबा एवढा दिवस तुम्हाला हे करतोय, आज त्यांना सगळंच पांगच पेटलं
हं. बस.
सगळं.
तुम्हाला येणाऱ्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि असंच तुम्हाला गुलाल भेटत राहो. धन्यवाद चॅनलला वेळ दिल्याबद्दल.
गुलाल मिळवण्यासाठी बैलगाडी मालकांना किती संघर्ष करावा लागतो तो या व्हिडिओच्या माध्यमातून समजतोय. आपली जिद्द आणि चिकाटी न सोडता गुलाल मिळवण्यासाठी केलेले अथक प्रयत्न म्हणजेच संघर्ष.
वारसा महाराष्ट्राचा या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटा दाबी दाबायला विसरू नका. धन्यवाद.